सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
साहेब, तुम्ही प्रशासनाचं काम करता का आमदारांचं काम करता? नाही नाही, उभं राहा तुम्ही, उभं राहा, सगळ्यांना बघू द्या. बस.
बसा खाली.
त्यांच्या महिला, सगळ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना टार्गेट देऊन ज्या भाजपच्या कार्यक्रमासाठी महिला गोळा केल्या, त्यासाठी तुम्हाला भाजपनं पगार दिला का शासनानं दिला, याची माहिती एकदा जनतेला कळू द्या.
म्हणजे आता लाडकी बहीण योजनेसाठी
लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम तो शासकीय होता का राजकीय होता, ह्याची पण माहिती द्या आम्हाला.
हं. अं, नाही, आता मला ते आप्पासाहेब पोकळे जे आपल्या शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा कार्यक्रम आहे.
हम्म. हम्म.
मग त्या अनुषंगानं मी त्या दिवशी तिथं उपस्थित होतो. याद्या वगैरे आता त्यात आधार सेडिंग किती जणांचं आहे, अं, किती जणांचं आधार सेडिंग नाही वगैरे, किंवा ज्यांचं आता पेमेंट गेलेलं आहे. हां.
मग मला हे उत्तर द्या, हा कार्यक्रम शासकीय होता का अं, खाजगी होता? शासनाने तुम्हाला काही परिपत्रक काढलं होतं का हा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणून? काही कलेक्टरकडून काय आलं होतं का?
नाही, शासनाचं शासनाचं असं काय परिपत्रक नव्हतं.
करेक्ट नव्हतं. मग तुम्ही तिथं कोणत्या अधिकाराने त्या ठिकाणी जाऊन महिलांच्या मिटिंग घेऊन तुम्ही त्यांना टार्गेट कशी काय दिली?
हां. हां. नाही, महिलांच्या महिलांची मीटिंग वगैरे तर आम्ही नाही.
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिली होती, छोट्या गावांना शंभर, मोठ्या गावांना अडीचशे, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे.
हां. नाही, असं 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 उद्दिष्ट कधी हां.
तुम्ही तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला दहा वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
अ, होतो मी.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही?
हं.
लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
प्रिमायसेसमध्ये मी होतो. नाही, आता तिथं काय झालं, आता मी सांगितलं तसं कोळी साहेबांचा मला फोन आला होता, तुम्ही यादी वगैरे घ्या, जर कोणाची काही तक्रार असेल तर तिथं आपण बघूया. आमचा फक्त त्याच्यात उद्दिष्ट तेवढाच होता की जे काय अ, कोणाच्या काय त्या अनुषंगानं तक्रार वगैरे
पुकळे पुकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय जी समिती आहे तर त्याच्यावरती ते आहे.
शासकीय समितीवर असणे, त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
लाडकी बहीण लाडक्या बहीण योजनेच्या शासकीय समितीचे ते अध्यक्ष आहेत. आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय होता. आता त्याच्यात त्यांना मीटिंग वगैरे घेण्याचा, आता मध्ये शासन निर्णय पण निघाला होता, त्याच्यामध्ये मीटिंग घेण्याचा किंवा जर काय समन्स करण्याचा त्या त्या अधिकारानं किंवा त्या अथॉरिटीनं त्यांनी बोलवलं होतं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, त्यांनी तोंडी सांगितलं नाही, अं, याचं नव्हतं, फक्त त्या दिवशीचं उपस्थितीचं मी सांगतो.
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला.
नाही नाही, अं, मी उपस्थित का राहिलो याचा उद्देश तुम्हाला सांगतो. त्या दिवशी त्यांनी सांगितलं अं, की जर कोणाची शंका असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो, एवढाच विषय.
तुम्ही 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 या तालुक्याचे बी डी ओ आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे काही दुसरं पोस्टिंग आहे.
दुसरं
अंगणवाडी सेविकांना तुम्ही निर्देश दिले होते तोंडी उपस्थित राहण्याचे.
कशाचे? नाही, निर्देश वगैरे नाही दिलेला.
अंगणवाडी सेविकांना किंवा आशा वर्कर्सना तिथे उपस्थित राहण्यासंदर्भात निर्देश दिले होते पंचायत
हां. हां.
त्या सेविका स्वतः सांगतायत तुमच्याकडून टार्गेट देण्यात आलंय, सीआरपींना तुम्ही टार्गेट दिलं.
समितीतून.
नाही, आपण तर काही कोणाला सांगितलं
तुम्ही इथे दुसरे पोस्टिंग आहे तुमचं, तालुक्याचे तुम्ही एक पदाधिकारी आहात. तुम्हाला एवढंच जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही. या
ते दिसल्यानंतर कार्यक्रमातून तुम्ही काढता पाय घेतला का?
नाही, कार्यक्रमात साईडला मी उभा होतो.
कार्यक्रमात समोर दिस बसलेले दिसताय तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये.
नाही, फक्त याद्या वगैरे घेऊन होतो. आमचा विषय
मनोरंजनाचे कार्यक्रम बघताना दिसताय व्हिडिओ मध्ये.
याद्या घेऊन तुम्ही तिथं जर महिला गोळा करत असाल तर तुम्हाला म्हणजे याद्या घेऊन कशाला होता?
ना महिला गोळा नाही, फक्त याद्या
शास शासकीय कार्यक्रमामध्ये तुम्ही याद्या घेऊन थांबलाय, टिक मार्क करताय.
याद्या म्हणजे आधार सेडिंग आधार नाही नाही याद्या घेऊन म्हणजे आधार सेडिंग कोणाचं आहे, कोणाचं खाते वगैरे एवढाच विषय होता फक्त.
<laughs> तुम्ही आता काय आम्हाला म्हणजे उल्लू समजता का काय समजता?
नाही
बहीण योजनेच्या महिला ज्यांना पैसे मिळतात का त्या राजकीय कार्यक्रमाला आल्या की नाही?
नाही नाही यादी घेऊन गेलो
मग तुम्ही बाहेर यादी घेऊन का उभं राहू शकता?
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
मला
नाही, मी
तिथं तिथं यादी
मला एवढं
चेक केलं, मी यादी सोबत घेतली होती.
घेऊन जाण्याचा उद्देश काय होता तुमचा?
जर काय उप- प्रश्न उपस्थित झाला तर अं, त्याचं उत्तर देण्यासाठी एवढाच माझा विषय आहे. शेवटी अं, प्रशासन हं?
उत्तर द्यायचं होतं कोणाला? उत्तर कोणाला द्यायचं होतं?
नाही तर ते- ते समिती शास- शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना उत्तर देणं समजा जर कुणाची काय शंका उपस्थित झाला एवढाच माझा हेतू होता. याच्या व्यतिरिक्त माझा कोणताही हेतू नव्हता.
आता आमदारांच्या घरची कामं करणे एवढंच तुमचं शिल्लक राहिले, बाकी सगळं तुम्ही आता करून झालेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती. हा नाही, याच्या व्यतिरिक्त माझी याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती.
तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची पंधरा जणांच्या आमदारांनी दिली तुम्हाला. आमदारांना अधिकार आहे का भरती करायचा?
नाही, अजून यादी फायनल नाही झाली, यादी तशी पेंडिंगच आहे.
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलंय की आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल. आमदारांना अधिकार आहे का ते भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय फायनल झाली नाही.
वडगावच्या सरपंच निवडीचं तुम्हाला प्रमुख नेमले. तुम्ही तीन चार दिवस झाले लोकांची मागणी असून तुम्ही अजून तारीख काढली नाही, त्याच्यावर सही केली नाही.
नाही, तारीख काढलेली आहे, आजच काढलेली.
कधी काढली?
मी शुक्रवारी रजेवरती होतो.
किती तारखेची काढली?
हा, ते तीन दिवसाला तर किमान
किती तारखेची काढली? तुम्ही काढली म्हणताय, तारीख सांगा मला. तुम्ही परिपत्रक दाखवा
तीन दिवसाची नोटीस
तारीख
मला.
मी सांगतो, मी सांगतो ना, सांगतो
सांगा, तारीख.
असं कसं करताय तुम्ही?
मी. अहो मी सांगतो की सा- ऐकून तर घ्या एकदा.
आमदारांचं काम करताय ना मग? हा ना मग.
हा, आता तीन दिवसाची किमान नोटीस पिरियड असतो, त्याच्यामुळे आजची तारीख हे काढलेलं आहे.
हा
मंगळवार, बुधवार, गुरुवार हे तीन दिवसाचा नोटीस पिरियड आणि शुक्रवारी आपण सभा अ, दहा वाजता तिथे ठेवलेली आहे.
हा, हे असं सविस्तर सांगा तुम्ही.
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा, इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीचं एवढं लक्षात ठेवा. जर का इथं शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचा नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भ्यावे भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
आणि हा सत्कार प्रेमाने झाला साहेब.
धन्यवाद.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.